सत्तावीस तारखेचा पाऊस जो आहे श्री गणेश उत्सवामध्ये अडकलेला हा पाऊस आठवडाभर राहणार आहे, पण मधल्या काळामध्ये थोडा ब्रेक भेटणार आहे, थोडी कामं करण्याची संधी देखील मिळणार आहे. मग हा पाऊस राहील कसा आणि किती दिवस राहील हा जास्त पाऊस पडलेल्या शेतकऱ्यांना हा चिंता करणारा प्रश्न होता, तो आज सॉल्व्ह करणार आहे. आणि विषय असा आहे की जो काही खानदेश पश्चिम महाराष्ट्र पावसाची आतुरतेने वाट पाहतोय, ह्या पावसाला मराठवाड्यामध्ये सुरुवात केली, आमच्याकडे कधी सुरुवात केली आणि झाली सुरुवात ती सुद्धा हलक्या स्वरूपाची, अशा भागांच्या प्रश्नांचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आज फारशा काही कमेंट घेता येणार नाही, माझ्या मागं थोडंसं अजूनही डेकोरेशनचं काम बाकी आहे. अठ्ठावीस तारीख कशी झाली या संदर्भात आजचा व्हिडिओ आपला असणार आहे, फक्त शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. तर आज संध्याकाळी सत्तावीस तारखेचा पाऊस हा मराठवाडा संपूर्ण घेणार आहे, कुठे मध्यम कुठे हलका. विदर्भाचा सुद्धा ऐंशी ते नव्वद टक्के भाग तो आजच रात्री कव्हर करणार आहे. काही ठिकाणी सध्या पाऊस मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये थोडे थोडे भाग घ्यायला सुरुवातीने दुपारपासून केलेली आहे. तर रात्री चंद्रपूर जिल्ह्याला सुद्धा धुवाधार पावसाची नोंद होईल. हा झाला विषय आजच्या संध्याकाळचा मराठवाड्याचा आणि विदर्भाचा. तर पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक भागांना पावसाची एंट्री अजून झालेली नाही आहे, तर काही ठिकाणी होणार आहे. तर हे भाग बघा, नाशिक जिल्ह्यामध्ये रात्री मध्यरात्री आजच्या सत्तावीसच्या मध्यरात्रीपर्यंत पाऊस दाखल होईल. धुळ्यामध्ये मध्यमच पण चांगल्या प्रकारचा पाऊस अनेक ठिकाणी भरणी करेल अशी तारीख अठ्ठावीस असेल. आजपासून उद्या चोवीस तासामध्ये कोणत्याही ठिकाणी या भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाला आगमन होणार आहे. काही ठिकाणी जोरदार देखील पाऊस होऊ शकतो. जळगावमध्ये पुढच्या चार तासामध्ये मध्यम पावसाला किंवा झडीसारख्या पावसाला आगमन करणार आहे. भरणीपुरता पाऊस हा आवर्जून होईल. बुलढाणा जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांना मध्यम ते हलक्या स्वरूपाचा का होईना पण चांगल्या प्रतीचा पाऊस भरणीपुरता का होईना हा पाऊस होणार आहे. तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचे संकेत देखील याच भागामध्ये आहे. सेम बीड जिल्हा, जालना जिल्हा, नांदेड पट्टा, अहिल्यानगर पट्ट्यातसुद्धा उत्तरेकडील भागांना संगमनेर, नेवासा पट्टा, राहुरी पट्ट्यासुद्धा अनेक ठिकाणी पाथर्डीमध्ये सुद्धा पावसाची जोर हा काही ठिकाणी सुरुवात झालेली आहे, ते काही ठिकाणी होणार देखील आहे. तर मग विषय येतोय दक्षिण महाराष्ट्राचा, ज्यामध्ये पुणे परिसर, सातारा, सांगली परिसर हा आवर्जून वाट पाहतोय. मित्रा, तुमच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी जरी हा पाऊस पडत असला तर तुम्हाला अठ्ठावीस तारीख मी परवाच्या डेटला दिलेली आहे, तोपर्यंत तुम्ही दम आणि धीर धरत जा, कारण की सर्वदूर हा पाऊस सांगितलेला नाही, हा वीस टक्के कमी सांगितलेला आहे. म्हणजे विषय असा आहे की ऐंशी टक्के हा पाऊस येण्याची नोंद केलेली आहे, त्यामध्ये शंभर टक्के व्याप्तीसुद्धा होणारच आहे, पण ती व्याप्तीचा विषय वीस टक्क्याचा पेंडवणी किंवा मध्यम असा आहे. मात्र ऐंशी टक्के भागांना मुसळधार तर काही ठिकाणी जोरदार पावसाची हजेरी आवर्जून लागणार आहे, काळजी करू नका. मग उद्याचा विषय काय आहे अठ्ठावीस तारखेचा, तर अठ्ठावीस तारखेचा विषय असा आहे की अठ्ठावीस तारखेला अनेक भागांमध्ये जसे की पुणे परिसरात हलक्या सरी दुपारनंतर किंवा काही ठिकाणी संध्याकाळी, नांदेड जिल्ह्यामध्ये दुपारनंतर हजेरी लागणार आहे. त्यानंतर परिसरात छत्रपती संभाजीनगरमध्ये आज सुद्धा आहे, पण उद्या सुद्धा अनेक ठिकाणी हजेरी लागणार आहे. उद्या पुणे, सातारा, सांगली, अहिल्यादेवीनगर परिसर पुन्हा आवर्जून तो घेणार आहे, म्हणजे अठ्ठावीस तारखेच्या रडारवरती. धुळे, नंदुरबार, शहादा या भागामध्ये भाग बदलत पद्धतीनं साठ सत्तर टक्क्याची व्याप्ती असणार आहे. ऐंशी टक्के भागांना सुद्धा काही ठिकाणी तो चांगल्या पद्धतीनं ह्यावेळी सुद्धा घेणार आहे. धाराशिव, सोलापूर, लातूर, बीड जिल्हा उद्या अठ्ठावीस तारखेला पुन्हा एकदा रडारवरती येतोय. म्हणजे मराठवाड्यातले जिल्हे पुन्हा आजही संध्याकाळी आहे, उद्या सुद्धा राहणार आहे. हा देखील अंदाज तुम्हाला मागील चार पाच दिवसापासून सातत्यानं व्यक्त केलेला आहे. अहिल्यादेवीनगर परिसराच्या अनेक भागांना मुसळधार सरी सुद्धा कोसळू शकतात, कारण की ह्या भागामध्ये गरमीच्या लेवलमध्ये दिवसा बऱ्यापैकी वाढ होताना स्पष्ट मॉडेलनुसार व्यक्त होते. अकोला जिल्हा, अमरावती, वाशिम जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची नोंद होईल, पण ही मुसळधारीची नोंद वीस टक्के भागांना, तर बाकी ठिकाणा नुसता जोरदार ते चांदणभरी पावसाची नोंद या भागामध्ये होणार आहे. तर राहिलेल्या काही गोष्टी आहेत म्हणजे धाराशिव, सांगली परिसरातल्या पावसाच्या. तर धाराशिवमध्ये सर्वदूरची व्याप्ती आहे. सांगली, सोलापूर, पुणे भागामध्ये उद्या मध्यरात्रीपर्यंत आवर्जून पुण्याच्या अनेक भागांमध्ये हा पाऊस आवर्जून होणार आहे, त्यामुळे निश्चिंत राहा. खाली पडतोय, आम्हाला पडतोय की नाही असा भाग जो आहे तो सोडून द्या. त्यानंतर विषय येतोय शुक्रवारचा. शुक्रवारी पावसाच्या सरीमध्ये सेम जिल्हे आहेत, परभणी, मराठवाडा, बुलढाणा, विदर्भ असे एका एकोणतीस तारखेच्या पावसासुद्धा आहे. एकंदरीत चित्र असं आहे. तर आता बघा, हा विषय झालाय थोडक्यामध्ये सा सविस्तर सांगायचा. आता थोडक्यामध्ये पहा, विदर्भ, मराठवाडा सलग तीन दिवस अजून पाऊस कायम आहे आणि त्यानंतर थोडा कमी प्रमाणामध्ये बरसायला सुरुवात होईल. जे काही व्याप्ती ह्या दोन तीन दिवसात आहे, त्यानंतर एकोणतीस असेल, तीस असेल, एक एक असेल, अशा प्रकारच्या तारखा ह्या कमी आहे. पण ज्यावेळेस पाऊस पुन्हा रिपिटेशनमध्ये वाढणार आहे तर त्यावेळेस ती दोन तीन चार तारीख पुन्हा गणपती उठायच्या टायमाला तो आगमन करणार आहे. म्हणजे या धाकाने हा पाऊस दहा दिवस राहणार आहे. फक्त मधले दोन तीन दिवस जे आहे त्याची व्याप्तीचा विषय थोडा कमी येतोय. आता मला तुमचे प्रश्न असे घ्यायचे आहेत की जळगाव, धुळे, नंदुरबार, शहादा, छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडील भागांमध्ये हा पाऊस कमी का पडतो हे तुम्हाला वारंवार ते रिपिटेशन सांगितलं आहे. पावसाचं सत्र तुम्हाला चांगल्यापैकी ह्या आठवड्यामध्ये सुरू झालं आहे. मागच्या राखी पौर्णिमापासून पहिल्यापेक्षा तुमच्या भागामध्ये चांगल्या पद्धतीचा पाऊस हा ॲक्टिव्ह होणार आहे, निश्चिंत राहा. पण तुम्हाला विहिरीचा पाण्याचा प्रश्न हा परतीचाच पाऊस मिटेल आणि याही काळातला पावसाचा प्रश्न पाण्याचा प्रश्न जो आहे तो हा सुद्धा पाऊस मिटवणार आहे, पण टक्केवारी मात्र कमी आहे, ज्यामध्ये तीस टक्के चाळीस टक्के एवढंच आहे. जे सांगायचं ते सायंटिफिकली आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने सांगायचं आहे. अजूनही तुम्हाला इंग्रजी भाषेमध्ये मॅप दाखवून सांगायसाठी आपल्याकडे एल सी डी पण आहे, पण तिथे मी वेळ बर्बाद करत नाही, कारण की मला तुमच्या कमेंट ते सांगता वेळी दिसत नाही आहे. आता राहिला आहे पुण्याचा प्रश्न, कोकण किनारपट्टीचा प्रश्न. कोकण किनारपट्टीला खूप पाऊस आहे, पुण्याच्या पण पश्चिम भागाला चांगला आहे, पूर्व भागच राहिलेला आहे, उत्तर आणि दक्षिण आणि पूर्व हा कमी भाग आहे. सेम कंडिशन नाशिकची आहे, सेम धुळे नंदुरबारची आहे, सांगलीची पण सेम आहे, अहिल्यानगरची पण सेम आहे. या चारही विभागाला सांगतोय की अठ्ठावीस तारखेची संध्याकाळ तुमच्या भागामध्ये चांगल्या पावसाची असेल. आजची सुद्धा संध्याकाळ आहे, पण लेट येईल किंवा सकाळी येईल, यामुळे त्या भागातल्या भाग शेतकऱ्यांनी चिंता करू नका. अजून पाऊस हा स्टार्टअप झालाय, मध्यंतरी आलाय, अजून हा टेलर जो आहे पावसाचा हा चांगल्याचा पावसाचा आहे, पण जो काही पाऊस अति पाऊस येणार आहे परतीचा हा ओरिजिनल पिक्चर असणार आहे. त्यामुळे राज्यामध्ये अजून तर लय दिवस नाही, पण पंधरा दिवसाच्या आत शेतकऱ्यांना ओला दुष्काळाच्या मागण्या आता काही काही ठिकाणी झाल्या सुरू, ह्या मागण्या करायची वेळ येणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. दोन चार कमेंट्सला उत्तर दिले आहेत, त्या उत्तराबद्दल अजूनही मी काही कमेंट्सला उत्तर देणार आहे. शिरूर पुणे प्रमोद जाधव सर अठ्ठावीस तारीख दिली, कमेंटला परत रिपिटेशन करू नका. देऊळगाव मही आज मध्यरात्रीसुद्धा पाऊस तुम्हाला आहे, सध्या वातावरण तुमच्याकडे पूर्वेकडनं सरकत येत आहे. परत अजून धाराशिव परांडा पाऊस झालाय चालू तुमच्या भागामध्ये, अजून थोडा वेळ लागेल तुमच्या गावामध्ये यायला. गावाचा विषय वेगळा आहे, जिल्ह्याचा विषय वेगळा आहे. जिल्ह्यामध्ये पाऊस ॲक्टिव्ह झालाय, गावापर्यंत यायला काही तास लागतील. नाशिक चांदवड सकाळपर्यंत मध्यम ते संध्याकाळी चांगला, अकरा वाजता संध्याकाळपर्यंत यायला. आणि पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितले की एका दिवसात हे कव्हर होणार नाही, त्यामुळे घाई करू नका. वर्धा हिंगणघाट तुम्हाला पाऊस अजूनही आठवडाभर टिकून राहणार आहे, काही भागांना कमी काही भागांना जास्त, पण तो राहणारच आहे. सेम कंडिशन मराठवाड्याची आहे, विदर्भाची आहे, ती विशेष करून पूर्व भागातली. अजून कोणाच्या कमेंट्स? जळगाव पाचोरा रात्री बारा एक वाजता सकाळपर्यंत येऊन जाईल तुम्हाला हलका ते मध्यम का होईना, पण चांगला देखील काही काही ठिकाणी पडणार आहे. भगवानगड परिसरामध्ये सध्या पाऊस चालू असेल काही भागांमध्ये, काळजी करू नका, पुन्हाही दोन तासामध्ये तो आगमन करणार आहे. सध्या मॉडेलवरच मी बसलेलो आहे. सिल्लोड कन्नड परिसर जास्त काही मोठा तुमच्या भागामध्ये होईल असा अंदाज मी व्यक्त केलेला नाहीये, पण भरणी होईल अशी परिस्थिती आहे. तर काही ठिकाणी चांदण भरीपेक्षाही अधिक पाऊस मुसळधार सरीचा असणार आहे. सर्वदूरची व्याप्ती मध्यम ते हलक्या आहे, चांगल्या पावसाची वीस टक्क्याची व्याप्ती आहे. जालना चालू आहे, वैजापूर सुद्धा चालू होणार आहे काही तासामध्ये. आणि विषय असा आहे की दोन आणि तीन दिवसामध्ये भाग संपूर्ण तो व्यापणार नाही, हे पहिलेच मी तुम्हाला अंदाज देण्या अगोदरच बोललेलो आहे. अमरावती अकोला आज रात्री पण आहे दादा तुमच्याकडे पाऊस, गरमीची लेवल वाढली तुमच्या भागामध्ये. तर विषय इथेच थांबवतो. मला परत एकदा इंस्टाग्रामवरती लाईव्ह यायचं आहे, त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे. जय शिवराय, धन्यवाद. अहिल्यानगरला सुद्धा मित्र आहे पाऊस, चोवीस तासाचा वेळ देतो तुम्हाला जास्तीत जास्त.